गुरुदेव डेअरी बोला अनुभवाची आधी केले मग सांगितले. दूध व्यवसायामध्ये वैरण हा एक महत्त्वाचा घटक आहे. मग ती कशाची पाहिजे, कशी पाहिजे, कोणती पाहिजे, कधी पाहिजे, पण स्वस्त पाहिजे. जर वैरण महाग असेल तर धंदा नाही परवडणार. वैरण विकत आणून आणून कंटाळलो, कडवळं केली, मका केल्या, कंटाळलो, परवडतच नाही, बजेटच बसत नाही. दर तीन महिन्याला ती मशागत करायची, फवारणी करायची, तणनाशक मारायची, तोडायचं, आणि मग कधी वीस टन, कधी पंधरा टन, कधी दहा टन, कधी फेल. आणि मग काय करायचं, तोंड मिळवायचं कसं? मग ही एक शाश्वत वैरणीचा एक प्रकार समोर दिसतोय तुम्हाला. हे आहे सुपर नेपियर. हिची पानं अगदी मऊ आहेत, त्याला कुस नाही, काटा नाही, मऊ पानं आहेत. ही मऊ पानाची आहे, किती जाड आहे. आणि याचं उत्पादन एकरी चाळीस टन. किती? ऐंशीव्या दिवशी एकरी चाळीस टन निघतं हे. बघा हे दाट, हिची जाडी सुंदर आहे, भरपूर जाड आहे. हे बघा हे, आणि दाट आहे, एवढं दाट कोणच येत नाही. हे दुसऱ्यांदा आहे. एकरी चाळीस टन ऐंशीव्या दिवशी, म्हणजे रोज पाचशे टन, पाचशे किलो. ऐंशीव्या दिवशी एक एकरातून चाळीस टन माल चालू आहे. वजन केलं, एका लाईनीचं वजन केलं, सहा लाईनीचं वजन केलं, पाचचं वजन केलं, आणि ह्याचा उतारा पडला. ही पस्तीस एकराचा पस्तीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि हे पस्तीसच गुंठ व्हायला पाहिजे. काल हे पाच काकऱ्या तोडल्या आणि त्याचं वजन केलं, अक्षरशः वेटच केलं, तर एकरी चाळीस टनाचा ह्याला उतार पडतोय उन्हाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये पन्नास टन म्हणायचं. असल्या उन्हाळ्यामध्ये विरोधी वातावरणामध्ये हे एकरी चाळीस टन, ह्याला कूस नाही, अतिशय चांगली वैरण आहे. मग रोज पाचशे किलो म्हणजे काय झालं, चाळीस किलो प्रमाणे बारा गाई रोज खाल्ल्या पाहिजे एक एकरात. अशी तुम्ही जर चांगली टॉप वैरण केली तर स्वस्तातली वैरण मिळून आपला हा दूध धंद्याचा फायद्याच होईल. अशा पद्धतीचं चांगल्या प्रकारचं नेपियर सर्वांनी करावं आणि आपली गरज पूर्ण करावी आणि आपलं गो गाय पालन करावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.